रत्नागिरीतील हातिस गावात भारतीय स्वातंत्र्याच्या दिवशी लावलेल्या कल्पवृक्षाच्या अमृतमहोत्सवी वर्षाच्या निमित्ताने हातिस गावात आगळ्या वेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये शिडीच्या साहाय्याने तसंच पारंपरिक पद्धतीने नारळाच्या झाडावर चढण्याची स्पर्धा स्त्री आणि पुरुष गटात घेण्यात आली. यासोबतच झाप विणण्याची स्पर्धाही घेण्यात आली. हातिस ग्रामविकास मंडळ हातिस आणि मुंबई आणि स्वराज्य ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने या आगळ्या वेगळ्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. झाप विणण्याची कला लोप पावत चालली आहे. त्याचप्रमाणे पारंपरिक पद्धतीने माडावर चढण्याची कलाही फार कमी लोक आजकाल आत्मसात करत आहेत. या निमित्ताने या दोनही कलांची आत्ताच्या तरुण पिढीला ओळख होऊन त्यांना ऊर्जितावस्था यावी असा आमचा प्रयत्न असल्याचं आयोजकांनी सांगितलं.
15 ऑगस्ट 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला आणि त्याच दिवशी या आमच्या हातीस गावामध्ये एक छोट नारळाचं झाड त्या ठिकाणी लावण्यात आलं. आज जसं स्वातंत्र्याला आपल्या 75 वर्ष पूर्ण होतात, त्याचप्रमाणे नारळाच्या झाडालासुद्धा 75 वर्ष आहेत आणि हा अमृत महोत्सव वर्ष आम्ही ह्या कल्पवृक्ष साजरं करायचं ठरवलं आणि ह्या नारळ बागाच्या मेळाव्याच्या संदर्भात काही स्पर्धा घेण्याचं ठरवलं होतं आणि त्या स्पर्धामध्ये नारळाच्या झाडावरती चढणं आणि झाप विणणं ह्या दोन स्पर्धा ठेवल्या होत्या. हल्ली ही कला दिवसेंदिवस लोप पावत चालली आणि या कलेला ऊर्जितावस्था देणं गरजेचं असल्यामुळे या स्पर्धा आम्ही घेतल्या आहेत. आणि ह्या स्पर्धा आम्ही साधारणतः ह्या आजूबाजूच्या 10 ग्रामपंचायत आहे, पूर्ण तालुक्यामध्ये सुद्धा आम्हाला घेता येणं शक्य नसल्यामुळे आम्ही आजूबाजूच्या 10 ग्रामपंचायतीतल्या लोकांना कळवून त्याप्रमाणे या स्पर्धा आयोजित केल्या आहे. या ठिकाणी आज ह्या नारळाच्या झाडावरती स्पर्धा झालेली आहे. त्याचप्रमाणे पारंपरिक पद्धतीने त्याच पद्धतीने दोन्ही पद्धतीने आज त्या ठिकाणी गेलो. त्यामध्ये पुरुषांची वेगळी होती आणि स्त्रियांची पण होती. स्त्रियांमध्ये तेवढासा अजून प्रतिसाद आम्हाला लाभला नाही, पण जो लाभला त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं कौशल्य काही स्त्रियांनी दाखवलं आहे. नंतर ते झाप विणणे ही सुद्धा एक कला आहे. झाप विणणं, त्याला गाठी मारणं किंवा त्याची सुबकता, म्हणजे दोन प्रकार ठेवले होते. लवकरात लवकर कोण झाप विणेल ते त्याचा विचार करायचाच, त्याचबरोबर त्याने कशा पद्धतीने जो झाप विणला, चांगल्या त्याला सुबकता आहे की नाही. आणि म्हणून या स्पर्धेमध्ये सुद्धा एक पुरुष आणि अनेक स्त्रियांनी भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही 4 स्पर्धकांची म्हणजे निवड केलेली आहे. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि उत्तेजनार्थ अशा एकूण ह्या दोन स्पर्धा ह्या 21 तारखेला घेतल्या.
यावेळी स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम बक्षीस म्हणून आणि तसंच प्रमाणपत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. परीक्षक म्हणून संशोधन अधिकारी डॉक्टर सुनील घवाळी, स्वराज्य ग्रुपचे तुषार आगरे आणि चंद्रकांत राऊत तसंच श्रीयुत कांबळी यांनी काम पाहिलं. या स्पर्धेसाठी हातिस ग्रामविकास मंडळ हातिस आणि मुंबई तसंच हातिस ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले होते.